नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये माझ्या पाठीमागे बघू शकता खूप सारे तण झालेले आहे. ही आपली आंबा प्लस सीताफळ बाग आहे आणि या बागेमध्ये खूप जास्त तण झालेले आहे. मित्रांनो, तसं तर आपण विना नांगरणी शेती करणार होतो किंवा करत होतो, परंतु आपली बाग लहान लहान असल्याकारणाने उंदीर वगैरे काय करतात की झाडांच्या मुळाजवळ बीळ करत असतात आणि ते बीळ झाल्यानंतर तिथं झाडांना मुळं खाऊन टाकत असतात झाडांचे आणि झाडांना नुकसान होत असते. त्यामुळं मित्रांनो, आपण आपली झाडे जोपर्यंत लहान आहेत तोपर्यंत आपण विना नांगरणी शेतीत स्थगित ठेवत आहोत आणि नांगरणी करत आहोत. तर आपण आपल्या बागेमध्ये बघू शकता तण जास्त झालेले आहे, कारण आपल्याकडे आता लगातार पाऊस चालू आहे. त्या कारणाने आपण सध्या यामध्ये पॉवर टिलर चालवणार आहोत आणि पॉवर टिलर चालवून आपण तण व्यवस्थापन करणार आहोत. कारण उंदरांचा त्रास मी सध्या बघितलेला आहे, उंदरांनी बिळं करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर पॉवर टिलर चालवून तण व्यवस्थापन करून घेणार आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता आभाळ आलेलं आहे आणि पावसाचे वातावरण झालेले आहे. कोणत्याही क्षणी पाऊस चालू होऊ शकतो, त्यामुळे आपण हे नियोजन करणार आहोत. बघू शकता आभाळ भरून आलेलं आहे आणि पूर्ण पावसाचे वातावरण तयार झालेले आहे आहे. अगदी केव्हाही पाऊस चालू होऊ शकतो. हे बघू शकता मित्रांनो, आपण अगोदर ब्रश कटरच्या सहाय्याने इथलं गवत काढलेलं आहे आणि या बाजूला जे गवत आहे ते बाकी आहे. त्यामुळं आपण लवकरात लवकर जे तण व्यवस्थापन आहे ते करणार आहोत आणि हे जे तण आहे ते आपण काढून घेणार आहोत. हे बघू शकता या बाजूला देखील खूप सारं तण झालेलं आहे. आणि लगातार आपल्याकडे मित्रांनो पाऊस चालू होता. लगातार पाऊस चालू असल्या कारणाने आपल्या शेतामध्ये तण झालेलं आहे आणि त्याचे व्यवस्थापन आपण आज करणार आहोत. हे काम पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे एक ब्रश कटर आहे आणि हे पॉवर टिलर आहे. हे बघू शकता, हे सात एच पी आपलं पॉवर टिलर आहे, ज्याद्वारे आपण आपल्या फळबागेतील तण व्यवस्थापन करत असतो. हे आपल्याला सबसिडी मार्फत आपण याला ऑनलाईन केलेले आहे. हे आपल्याला सबसिडी अंतर्गत भेटलेले आहे.
परंतु तुम्ही विदाऊट सबसिडी घेणार असाल तेही योग्य आहे. विदाऊट सबसिडी जर तुम्ही घेतले तर तुम्हाला किमान चाळीस ते पन्नास हजारापर्यंत तुम्हाला हे मिळू शकते. मित्रांनो, आपल्याकडे ब्रश कटर आहे, पॉवर टिलर आहे आणि फळबाग देखील आहे. फळबाग लागवडविषयी किंवा जाळी कुंपणविषयी, तार कुंपणाविषयी तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांना उत्तरं देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.